तर मग या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन आता पूलमधून सायलीला बाहेर काढतो आणि तिला रूममध्ये आणतो. सायलीला खूप थंडी वाजत असते. अर्जुन आता तिला पांघरून ओढतो आणि म्हणतो, आता थोडंसं बरं वाटतंय का? आणि तो टेम्परेचर चेक करतो. त्यानंतर तिच्यासाठी कॉफी बनवतो आणि सांगतो, तुम्ही गरमागरम कॉफी पिऊन घ्या, मी न डॉक्टरांना फोन करतो. त्यावर ती सायली म्हणते, नाही सर, एवढं काही नाही आहे, डॉक्टरांना बोलवायची गरज नाही आहे, थोडा आराम केला ना की मला बरं वाटेल. मग गरम गरम कॉफी आता सायली पिते. त्यावेळेला अर्जुन सांगत असतो, पण झालं तरी काय, तुम्ही नक्की स्विमिंग पूलमध्ये पडलात कशा? म्हणजे मी जेव्हा फोनवरती बोलत होतो तेव्हा तुम्ही चेअरवरती बसला होतात, मग अचानक स्विमिंग पूलमध्ये कसं काय पडलात? सायली सांगते, सर मी चालत चालत स्विमिंग पूलच्या इथे आले होते खरी, पण मला असं वाटते मला कोणाचा तरी धक्का लागला आणि त्यानेच मी खाली पडले. यावरती अर्जुन म्हणतो, स्ट्रेंज आहे ना, मग धक्का लागला ती व्यक्ती आपल्याला दिसलीच कशी नाही? मला नाही, तुम्हाला नाही, बरं ते सगळं जाऊ दे, तुम्ही इतका विचार करू नका आणि आता छानपैकी आराम करा, पडा. असं म्हणत अर्जुन सायलीला झोपण्यासाठी सांगतो. हातामध्ये तो कप घेतो. सायली झोपण्याचा प्रयत्न करत असते खरी, पण तिला झोप काही येत नाही, अस्वस्थ वाटत असतं. मग ती उठून बसते. अर्जुन म्हणतो, काय झालं? सायली म्हणते, नाही सर, मला झोप नाही येणार, मी असं बसल्या बसल्याच आराम करेन. सायली खूप अनकम्फर्टेबल झालेली असते. अर्जुन विचार करतो, म्हणजे या सगळ्या घडल्या प्रकारामुळे सायली इतक्या अनकम्फर्टेबल झाल्यात, मला यांना कम्फर्टेबल करण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, असा विचार करत अर्जुन बाहेर जातो. इकडे आता पूर्णाजी तिची पिकनिक किती सुंदर झाली बहिणीकडची हे सांगत असते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, खरंच म्हणजे ट्रिपला इतकी सरबराई होणार असेल तर बाबा ट्रिप सर्वसार नशीब लागतं हं. यावर ती सगळेजण हसायला लागतात. अस्मिता म्हणते, हो ट्रिपला जाण्यासाठी नशीब लागतं, वेगळेच लाड करायला लागतात, लक लागतं, पण आमचं कुठे एवढं लक. कल्पना तो विषय टाळते आणि म्हणते, अस्मिता जरा शांत बस. मग पूर्णाई म्हणते, काय ग कल्पना, अर्जुन दिसत नाहीये, सकाळी सकाळी ऑफिसला गेलाय का? आणि त्या मुलीची लुडबुड पण दिसत नाहीये, म्हणजे स्वयंपाक खोलीतली तिची लुडबुड दिसत नाहीये, नक्की आहेत कुठे दोघं जण? यावरती आता मात्र अस्मिता म्हणते, अगं तू गेल्यापासून सगळीकडे मनमानी चालले, मनमानी, लवबर्ड्स हनीमूनला गेलेत माथेरानला, असं म्हणत अस्मिता आगीत तेल टाकायचं काम करत असते. आता मात्र इकडे कल्पना अस्मिताकडे रागाने पाहते आणि म्हणते, गप्प राहायचं काय घेशील तू? यावरती अस्मिता म्हणते, मी का गप्प राहू? पूर्णाई रागारागाने आता मात्र कल्पनाकडे पाहते आणि काय ग कल्पना, ही मनमानी तू कशी खपवून घेतलीस? अस्मिताचा डाव सफल होतो. पूर्णाजीने हा विषय घेतल्यावरती अस्मिता एकदम निर्धास्त होते आणि पूर्णाजी सांगते, हे काही बरोबर नाही आहे, म्हणजे त्यांची मनमानी तुम्ही खपवून घेताय. यावरती अश्विन म्हणतो, नाही ग पूर्णाजी, मनमानी नाही. कल्पना म्हणते, हो आई, म्हणजे आम्ही न त्यांना सरप्राईज दिलं, ते दोघं जण नको नकोच म्हणत होते, आम्हीच त्यांना सरप्राईज दिलं. अश्विन म्हणतो, हो खरं तर अर्जुन दादा जायला तयारच नव्हता, तो सांगत होता की माझी खूप सारी कामं लाईनअप आहेत. आणि सायली वहिनी सांगत होत्या की जर का बुकिंग केलेलंच आहे तर आपण सगळ्यांनी जाऊया.
यावरती पूर्णाजी म्हणते, हे ना मला काही पटत नाहीये, इतकी मनमानी हे चालणं बरोबरच नाहीये. यावरती कल्पना म्हणते, पण पूर्णाई, लग्न झाल्यापासून ते दोघंजण बाहेर असे कुठे गेलेच नाहीत ना, त्यामुळे त्या दोघांना बाहेर पाठवणं हे गरजेचं होतं. यावरती अस्मिता म्हणते, हो पण लग्न कोणत्या परिस्थितीत झालं आणि ते लग्न कोणालाही मान्य नाही हे पण तुला माहिती आहे ना. यावरती कल्पना म्हणते, लग्न कोणाला मान्य नाही तरीसुद्धा लग्न झालंय हे सत्य मात्र बदलता येत नाहीये. यावरती अस्मिता म्हणते, बघितलंस पूर्णाई, तुझी सून तुझं काही ऐकतच नाहीये. यावरती पूर्णाई म्हणते, ठीक आहे, तिच्या सासूला तिचं म्हणणं चालत असेल, तिची मनमानी, तर मी काय बोलू. तर आता अस्मिता मुद्दा मागे तेल ओतत म्हणते, अगं तू सासू आहेस ना तिची, तिला बोल काहीतरी. कल्पना म्हणते, अस्मिता जरा शांत बस. प्रताप म्हणतो, अस्मिता विषय वाढवू नकोस हा, उगाचच विषयाला फाटे फोडत भांडणाचा कार करू नको. आणि पूर्णाजी पण शांत बसते. मग अस्मिता विचार करते, हे काय, पूर्णाजीने तर नांग्याच टाकल्या, म्हणजे आता पूर्णाजीला काहीतरी बोलायला पाहिजे होतं, पण ती काही बोलत नाहीये, मला तन्वीलाच फोन करायला पाहिजे. आता तन्वीनेच जर काही केलं तर. मग अर्जुन इकडे आता रिसेप्शनच्या इकडे येऊन बसतो आणि विचार करतो काहीतरी करायला पाहिजे आणि सायलींना या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे, पण काय करायला पाहिजे. तितक्यात तिथे आता मात्र हॉटेलमधला काही स्टाफ येतो आणि साईट सीनसाठी हे हे पॉईंट खूप चांगले आहेत, तुम्ही साईट सीन करू शकता असं सांगतो. मग अर्जुनला आयडिया सुचते. अर्जुन म्हणतो, सायलींना बाहेर घेऊन जाण्याची हीच संधी आहे, माथेरानच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांची भीती कमी होईल. आणि अर्जुन धावत पळत सायलीला भेटायला जातो आणि म्हणतो, सायली पटकन रेडी व्हा, आपल्याला बाहेर जायचं आहे. सायली म्हणते, सर कुठे? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही रेडी तर व्हा, मी तुम्हाला सांगतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया आपल्या रूममध्ये असते आणि अस्मिताचा कॉल येतो. अस्मिताचा कॉल ती थोड्या नाराजीनेच उचलते. अस्मिता म्हणते, काय गं तन्वी, काय करतेस? म्हणजे इकडे मात्र अर्जुन आणि सायली त्यांचे फोटो काय, रोमॅन्टिक व्हिडिओ काय हे मम्माला पाठवत आहेत आणि तुझं काय चाललंय, तू तर काही कामच करत नाहीस असं वाटतंय. यावरती प्रिया सांगते, हो हिला ऑर्डर सोडायला जाते काय, AC रूममध्ये बसून छानपैकी ऑर्डर सोडते, मी इथे वेश बदलून कडमडत त्यांचा पाठलाग करत तडमडते आहे आणि हिला काय बोलायला. त्यावरती प्रिया सांगते, अगं ते दोघंजण माझ्या नजरेसमोर आहेत, मी त्यांचा पाठलाग करते, पण ते खरा नवरा बायको असल्याची ॲक्टिंग इतकी भन्नाट करतायत ना की प्रत्यक्षदर्शी कोणालाही कळणार नाही की ते खोटे नवरा बायको आहेत. काय सांगू तुला अस्मिता, माझं तर खूपच कंटाळवाणं झाले सगळं. अस्मिता म्हणते, असं करून चालणार नाही, तुला लवकरात लवकर पुरावा शोधायला पाहिजे. आणि हे काय, तिकडे गेल्यापासून मला कॉल नाही केलास, काही नाही, ते काही नाही, तिथे काही घडतंय ते सगळ्या अपडेट्स मला लवकरात लवकर देत जा म्हणजे झालं. असं म्हणत फोन ठेवते. तोपर्यंत इकडे कुसुम फोन करते. कुसुम फोन करते आणि म्हणते, काय गं सायली, सगळं काही ठीक आहे ना तिकडे? सायली म्हणते, कुसुमताई तुला ज्या गोष्टीची भीती वाटते तसं इकडे काही नाही आहे. कुसुम म्हणते, हो पण तो ना चिडक्या बिब्ब्याचा कधी टोल ढळेल ना मला काही सांगता येत नाही. यावरती सायली म्हणते, कुसुमताई असं काही बोलू नकोस, त्यांचा तोल वगैरे काही ढळणार नाहीये. कुसुम म्हणते, पण तुला का इतका राग येतोय? सायली म्हणते, कारण तुला वाटतंय तसं इकडे काही नाहीये. मग कुसुम म्हणते, मग तरीसुद्धा तुझा आवाज का घाबरलाय? यावरती सायली म्हणते, इकडचं वातावरण थोडं थंड आहे बस, बाकी माझा आवाज काही घाबरला वगैरे नाहीये, तू इथली काळजी करू नकोस, उगाचच अर्जुन सरांना दोष देऊ नकोस. असं म्हणत आता मात्र सायली सांगते की इथे आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलोय ना ते हॉटेल आहे बाबांच्या मित्राचं, त्यामुळे आम्हाला खूप जपून राहावं लागतंय. असं म्हणत ती फोन ठेवते. त्यावेळेला सायली विचार करते, म्हणजे कुसुमताई म्हटली अस्मिताई म्हटलं तसं काही घडत नाहीये, तरी माझं मन इतकं अस्वस्थ का आहे? असा विचार करत ती आता अर्जुनला शोधायला जाते. तोपर्यंत इकडे आता कॉफी घेऊन चैतन्य साक्षीकडे येतो आणि coffee at your service madam असं म्हणत तिला देतो. त्यावर ती साक्षी म्हणते, आत्ता नको. चैतन्य म्हणतो, झालं तरी काय? मग साक्षी हात दाखवते, ती नेलपेंट लावत असते. मग चैतन्य म्हणतो, तू नेलपेंट लावतेस ना, मी तुला कॉफी पाजतो. असं म्हणत गरम गरम कॉफी फुंकून फुंकून तो आता साक्षीला पाजत असतो. साक्षी मात्र आपल्या हाताला नेलपेंट लावत असते. आणि आता दोघंजण एकमेकांकडे पाहतात. मग कॉफी पिऊन झाल्यावरती चैतन्य कॉफीचा मग ठेवण्यासाठी किचनमध्ये येतो. तोपर्यंत इकडे आता साक्षी विचार करते, या चैतन्याला असा माझ्या पुढे मागे घोळवणार आहे ना की हे चैतन्य नावाचं मांजर आता माझ्या ताटाखालचं मांजर बनणार आणि अर्जुनवरतीच नखं उगारणार. आणि त्या क्षणाची मी वाट पाहते की माझ्या बाजूने अर्जुनवरती नखं उगारणारं चैतन्य नावाचं मांजर कसं असेल ते. तोपर्यंत इकडे सायलीचा फोन होतो आणि ते अर्जुन सर अर्जुन सर असं म्हणत असते. तेवढ्यात एक घोडावाला मागे येऊन, मॅडम घोड्यावर बसणार का? तर आता इकडे मात्र सायली नाही म्हणते. तितक्यात मागून अर्जुन येतो आणि ॲट your service madam असं म्हटल्यावरती सायली सांगते, सर हे काय आहे? अर्जुन म्हणतो, मी घोडा घेऊन आले तुमच्यासाठी बसायला. सायली म्हणते, सर घरून निघताना तर तुम्ही इतकं नाटक केलं की तुम्हाला पण ही पिकनिक नको आहे, मग आत्ता इथे आल्यावरती पिकनिक आवडते असं काय ॲक्टिंग करताय? अर्जुन म्हणतो, मी असं काही नाही केलेलं आहे, मी तुम्हाला ते मधुभाऊ चंद्र वगैरे यासाठी नाही, हा म्हणजे ते मधुचंद्र यासाठी नाही काय बोलवत आहोत, आपण ठरलंय ना की आपला फ्रेंड म्हणून आहे, मग तुम्हाला इतका त्रास का होतोय? आणि बघा हा रिओ नावाचा घोडा किती चांगला आहे, चला बसा ह्याच्यावरती. सायली म्हणते, सर एकच घोडा आणलात? यावरती अर्जुन म्हणतो, बाकी सगळे घोडे भाड्याने गेले होते, हा एकच आहे. सायली म्हणते, सर मी तुमच्यासोबत नाही बसणार. यावरती अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही बसा, मी चालतोय खालून. सायली म्हणते, नको नको, मग आपण दोघंही चालूया. यावरती अर्जुन म्हणतो, अहो हा रिओ आहे, माझ्या पोटापाण्याचा प्रश्न आहे मॅडम, असं काय करताय? रिओ मॅडम तुझ्यावरती बसल्या तर चालतील ना मॅडम, बसा की, तेवढेच मला चार पैसे मिळतील, माझ्या पोटापाण्याची व्यवस्था होईल. अशी ॲक्टिंग केल्यावरती सायली आता हसते आणि अर्जुनकडे पाहते, अर्जुनकडे पाहते आणि ती आता त्या घोड्यावरती बसायला तयार होते. अखेर सायलीचं मन अर्जुनने वळवत तिला घोड्यावरती बसवत आता मस्तपैकी साईट सीन करत छानपैकी दोघंजणं रोमॅन्टिक फोटो काढतात आणि प्रिया त्यांचा पाठलाग करत असते. मग मात्र एक साईट सीन झाल्यावरती संध्याकाळी दोघंजणं लेक साईडला येतात आणि त्या लेक साईडला असताना तलावाकडे पाहत सायली आता एका दगडावरती उभी असते. इकडे तलावाकडे पाहत असताना त्या दगडामधून तिचा तोल जातो आणि सायली खाली पडणार हे सगळं आता लांबून प्रिया पाहत असते. प्रियाला खूप मजा येत असते. सायलीचा तोल जाणार तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि सायलीला सावरतो. दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात, एकमेकांच्या मिठीत असतात आणि लपून छपून प्रिया हे सगळं पाहत असते. आता मात्र प्रिया सगळ्याचा व्हिडिओ करते, पण व्हिडिओमध्ये दोघांच्या प्रेमाशिवाय तिसरं काही येतच नसतं. मग प्रियाचा जळफळाट होतो आणि प्रियाचा प्लॅन प्रत्येक वेळेला फ्लॉप फ्लॉप होत तिला कोणत्याही प्रकारचा पुरावा वगैरे काहीच सापडत नाही.